शुभ सकाळ. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि सगळ्यांना गणेशाच्या आगमनाची आतुरता लागलेली आहे. तर आमच्या घरात हे रात्रीचं डेकोरेशनचं काम चालू होतं, त्याचा मी व्हिडिओ काढलेला आहे हा. तर हे डेकोरेशन ओंकारने केलेलं आहे आमच्या आणि खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. पूर्ण तयार होईपर्यंत ते कसं दिसणार आहे तो अजिबात सांगत नाही, पण ते केल्यावर खूपच सुंदर असं गणपतीसाठी मखर तयार केलं त्याने आणि अगदी घरच्या सगळ्या वस्तूपासूनच तयार केलं. घरात ज्या आपल्या वस्तू उपलब्ध असतात त्यापासून तो एकटाच करत होता, कारण त्याला कुणी मध्ये आलेलं आवडत नाही. पण खूप सुंदर असं त्याने केलं आहे मखर तयार ते गणपतीसाठी. फक्त ह्या माळा तेवढ्या विकत आणल्या आम्ही याच्या. तर अशी फुलं वगैरे लावून आणि घरी जे फुलांच्या माळा होत्या त्या माळा यूज करून त्याने सुंदर असं मखर तयार केलेलं आहे. आणि आता हे पूर्ण असं त्याचा लुक आहे तयार झाल्यानंतर आणि त्यात लाईट वगैरे सोडल्यानंतर तर खूपच ते सुंदर असं दिसत आहे. आणि आता गणपती आणण्यासाठी गेलेले आहेत आणि आम्ही सगळे गणपतीची आतुरतेने वाट पाहत आहोत. तोपर्यंत आमचं माळ वगैरे लावण्याचं चालू आहे. गणपतीचं आगमन होत असताना जो उत्साह असतो त्याचा आनंद अगदीच अवर्णनीय असा असतो. तो गणपतीची मिरवणूक आता येत आहे जवळजवळ आणि आता आम्ही पूजा वगैरे करून घेणार आहोत. डायरेक्ट प्रस्थापनेनंतरचाच व्हिडिओ येईल, कारण आम्ही पूजा वगैरे करताना व्हिडिओ काढत नाही तसं. तर अशा प्रकारे गणपतीचं आगमन आणि स्थापना झालेली आहे. खूप प्रसन्न असं वातावरण आहे.
गणपतीपुढे विविध फळा फुलांची आरास केलेली आहे. साधीच आरास असते आमची, जास्त काही करत नाही, पण अगदी मनापासून सगळे अगदी झटून करत असतात. त्यामुळं खूप उत्साही वातावरण असतं गणपतीच्या या 10 दिवसामध्ये. आमच्याकडे 10 दिवसांचा गणपती असतो. तर ही अशी फळे वगैरे ठेवलेली आहेत, समया, आणि घरातला प्रत्येक कोणा ना कोणा अगदी प्रसन्न असा भासतो गणपतीमध्ये. थोडेफार फुलं वगैरे लावायची राहिलेली होती, तो आता ओंकार लावून घेत आहे. थोडी फुले मागच्या बाजूची कमी पडली होती रात्री, त्यामुळे आत्ता आणून मग स्थापना झाल्यानंतर त्याने राहिलेलं काम केलेलं आहे पूर्ण. तसं सुंदर असं गणपतीचं मखर तयार केलेलं आहे. तर हे आपले जे पारंपरिक सण आहेत, तर ते अगदी मनाचे प्रसन्नता निर्माण करतात आणि खूप आनंदी वातावरण निर्माण करतात घरात. ज्या ज्या वेळेस आपल्याकडे कुठले सण वगैरे असतात, त्यावेळेसचं घरातलं वातावरण एकदमच प्रसन्न आणि उत्साही असतं. तर आमच्याकडे पण असंच खूप उत्साहात गणपतीचं स्वागत आणि प्रतिष्ठापना झाली. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. नंतर आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.